आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. आदिवासी क्रांतीसूर्य वीर बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी. शिक्षण, तंत्रज्ञान व समाजजागृतीचा प्रभावी संदेश. सारा कॉम्प्युटर, आलेवाडी येथे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आदिवासी क्रांतीसूर्य वीर बिरसा मुंडा जयंती उत्साहपूर्ण वातावरणात आणि प्रेरणादायी संदेशासह साजरी करण्यात आली. आदिवासी समाजाच्या इतिहासाला दिशा देणाऱ्या वीर बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्याचे स्मरण करीत विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचे महत्त्व, तंत्रज्ञानाचे वाढते योगदान आणि समाज उन्नतीसाठीची आवश्यक जागृती यावर विशेष प्रकाश टाकण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आदिवासी समाजात शिक्षण जागृती निर्माण करणे, समाजात एकता दृढ करणे आणि वीर बिरसा मुंडा यांच्या संघर्षमय जीवनातून प्रेरणा घेऊन समाजसेवेची भावना प्रबळ करणे हा मुख्य उद्देश घेऊन मार्गदर्शन सत्र घेण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, प्रगतीची जिद्द आणि समाजाप्रती कर्तव्यभावना निर्माण करण्याचा प्रयत्न या उपक्रमातून यशस्वीपणे करण्यात आला. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यामध्ये मुजाहिद सुरतने, पोलीस पाटील मिस्टर पाले, माजी सरपंच कासम इब्राहिम पाले, सामाजिक कार्यकर्ता जब्बार अब्दुल सुरतने, सुलेमान उस्मान डांगरे, नजीर सरदार सुरतने, तस्लीम नादर पवार, हासम तुकडू तायडे, गुलाब शेकलाल पाले, अब्दुल्ला जुम्मा सुरतने, अख्तर मुसा सुरतने, ग्राहक संरक्षण समिती तालुका अध्यक्ष संग्रामपूर इलियास हरुण सुरतने, ग्रामपंचायत सदस्य पती संदीप नशीर केदार, हारिस सुरतने, शिक्षक शाकिर नजीर सुरतने, अशरफ मजीद पाले, मुदस्सीर लुकमान डांगरे, रईस रफीक सुरतने, शफीक काबल सुरतने, सदाकत हिफाजत बोरे, फारुख मतीन मोरे व आरिफ जालम जांभूळकर, आदिवासी एकता मंच शाखा अध्यक्ष चिचारी प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच संपूर्ण कार्यक्रम उत्साहाच्या वातावरणात आदिवासी वारशाचा अभिमान, वीर बिरसा मुंडा यांचे विचार आणि समाजाची दृढ भावना दिसून आली. स्थानिक तरुण, विद्यार्थी आणि नागरिकांनी उपस्थित राहून जयंतीला ऐतिहासिक स्वरूप दिले. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक, आलेवाडी, संग्रामपूर. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क बातमी आणि जाहिरातीकरिता संपर्क करा.